हॅलो गायज, गुड मॉर्निंग. आज आहे श्रावणी शनिवार आणि आज आपण चाललेलो आहोत अ, जरंडेश्वरला. आपल्या येथील चार पाच जण आहेत, तसेच महेश पण आलाय, तो गावावरून जॉईन होतोय. तर आता आपण अ, भेटूया, सिनेमॅटिक घेऊयात गाडीवरचे आणि जाम गावातून जाणार आहोत, तर अ, तिथं पायथ्यापर्यंत जाऊयात. बाय. ला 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 ले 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 ला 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 ला.
आत्ता आपण जाम गावाच्या साईडला लेफ्टला वळत आहोत. आपण राईटला बघू शकत असाल हनुमानाचा मस्तपैकी सुंदर असं मंदिर आहे. तिथून आता आपण आत जाणार आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत जाम गावामध्ये. आता या गावामधून हे बघा, हे मोठं असं मंदिर आहे. आता इथून आपण लेफ्टला गाडाच्या साईडला वळू. इथून आता आपण जात आहोत. पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे. रस्त्याची कामं चाललेली आहेत, खडी टाकलेली आहेत. जाताना ट्रॅफिकसुद्धा खूप लागलेलं, कारण शनिवार असल्यामुळे.
हॅलो गाईज, आता आपण पोचलेलो आहोत पायथ्याला. आता इथून आपण ट्रेक चालू करू. खूप गर्दी होती मागं, आज खूप शनिवार असल्यामुळे खूप गाड्या येतात. आता चालू करूयात आपण ट्रेक. आता आपण आलेलो आहोत अर्ध्यामध्ये. हा बघा आपला म महेश वडाची वाडीचा. असे सगळेजण चाललेलो आहोत. अजून कोण दमलं नाही आहे सध्या, थोडीशी धाप लागलेली आहे. तर भेटूयात आपण थोड्या वेळाने. सध्या आता आपण आलेलो आहोत अर्ध्याच्या वर. आता एवढीच एक चढाई राहिलेली आहे, तिथून पूर्ण फ्लॅट असणार आहे.
तर सध्या आता आपण पोचलेलो आहोत वरच्या पिकला. आता इथून फक्त तुम्ही बघू शकत असाल, इथं फ्लॅट आहे सगळं. हे बघा, सगळेजण आलेले आहेत. हा बघा वरद, एवढा आपण उंच आलेलो आहोत. आता काय फ्लॅटच आहे, त्यामुळे काय जास्त दम लागणार नाहीत. आता आपण लाईनीमध्ये थांबलेलो आहोत.
कठीण परिश्रमातून पोचलेलो आहो आम्ही.
लाईन लाईन बघा, लाईन बघा किती मोठी आहे. खूप वेळ लागेल आपल्याला नंबर यायला. आणि मग डोळे उघडावे. तर सध्या आता आपण आलेलो आहोत लाईनला जवळ आलेलो आहे. तिथं बघू शकत असाल, आता लवकरच आत जाणार आहोत आपण. आलेलो आहे तिथे बघा दगडाची स्पर्धा असते, सगळेजण असे उचलतात. महेश ट्राय करत आहे, बघत आपला महेश उचलतोय का. चल जय श्रीराम. आता आपण समर्थ रामदास स्वामींच्या गुहेत चाललेलो आहे.
या ठिकाणी हा जो दगड आहे इथं मोस्टली सगळेजण मणका सरळ होण्यासाठी असं हे योगासन करतात. ते सुद्धा मी एकदा करून बघितलं.
टाकली का? प्रयत्न कर, प्रयत्न केलेलं वाया नाही.
ए ऋषिक जाऊ, ऋषिक जाऊ, जय ऋषिक जाऊ, जय हो.
पकड फक्त, सोड नको.
नाही भावाला
बोटाव घे, बोटाव घे, बोटाव घे. छातीने दाब.
शंभर अकरा बागायतदार.
तशी नाही, बोटाव घे. दाब पुढं मी उचल, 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 सोड नको, उचल.
दगड फिरला, दगड. हा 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 आलाय. ए, नाही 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 नाही, सोडणार किती नाही, सोडा नाही, सोडायचंच नाही.
पाय बघ.
आपण फक्त बोलू.
महेश मागे थोडा.
पाय बघा.
पुढं सर, जरा पुढं सर. हा, आता टाक.
मस्त. आवीची इथं ध्यान साधना चाललेली आहे. हॅलो गाईज, हे बघा आम्ही शॉर्टकट घेतलेला आहे, पण लय रिस्की आहे उतरताना, भेटत खाली गेलो.
हो का? इथं व्हायचं पाऊस पडला का नाही तिथलं येणार नाही. करायचं आहे.
अशा प्रकारे आपण आता खाली पोचलेलो आहोत. फायनली मज्जा आली या ट्रेकला.